तर काही काम धंदा करावा ते आईचं दुखत आहे.
अहो ते गोळ्या संपल्यात माझ्या.
हो.
शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय कसं काय कामधंदा लागेल?
ती पोरगी मरमरती म रोज काम करते मला काय काम नाही भेटत.
अरे कसं व्हायचं?
अहो मग बरोबर आहे पण आता हम्म, हे हम्म, झाल्याशिवाय कसं काय कामधंदा लागेल शिक्षण पूर्ण झालं?
अरे मग तुझा पेपर तुझा अभ्यास तरी करतो का तू?
हे काय चालू आहे?
काय चालू आहे यार सगळं तुझ्यावर भरोशावर चालले.
काय अभ्यास करतो तू? वहिनी हवा घेतो तू अभ्यास नाही करीत. अरे जीव चाललाय माझा इकडं त्या गोळ्या संपल्यात आठ दिवसापासून.
का काय वाटत नाही का रे आपल्यासाठी एवढी मोठी पुरीचं वय लग्नाचं वय होऊन गेले तरी लग्न करीना हा प्रपंच आपला ती ओढती.
हा?
तिला वाटतं आपण गेल्या भावाचं शिक्षण आईचं दुखणं बाप म्हातारा काय होईन याचं या प्रपंचाचं हं? तुला काय वाटत नाही?
आता मच खरं आहे पण लागेल ना जॉब मला पण. माझं पेपर वगैरे झाल्यावर रिझल्ट लागल्यावर जॉब लागणारच आहे ना.
अरे पेपर म्हणजे तुला त्याला भरायचे पैसे ते आणायचे कुठून त्या पेपरला?
एवढे पैसे भरावे लागत आहेत, पन्नास पन्नास हजार रुपये लागत आहेत.
हा? बिगर पैशाचं शिक्षण आहे का भाऊ? हा?
आहे ना ताई करतीये ना.
ताई करती ताईचं वय होऊन चाललं लोक नावं ठेवायला लागलेत म्हणते त्या म्हातारीसाठी पोरासाठी आई एवढं हे करती पोरगी.
मग तिच्या लग्नात मी करेलच ना खर्च वगैरे काय होईल ते. तोपर्यंत माझा जॉब चांगला सेटल होईल.
अरे पण तुला लागल त्यावेळेस ना भाऊ अजून तुझं शिक्षण मग नोकरी बरं ती कधी भेटती कधी नाही.
कायच करा.
आई बाबा मी आलेच जरा बाजारात जाऊन परत मला जॉबवर पण जायला उशीर होतोय.
काय ग बाई?
आणि आधी हे काय पुस्तक बंद करून बसलाय?
अभ्यासच करतोय.
अरे उद्या पेपर आहे तुझा.
बरोबर किती सांगायचं रे तुला?
आणि गप्पा मारत बसलाय आई बाबांबरोबर?
अगं करतोय.
आणि कधी करतोय? उठ आतमध्ये जाऊन अभ्यास कर.
किती करशील रे तू आमच्यासाठी?
पोरी सारं नवतर पण चाललं.
अहो बाबा मग मी नाही करणार तर कोण करणार आहे?
अरे पण आता
अगं आई ग. आयो.
एखादं पोरग नाही करणार एवढं कष्ट करते अरे एवढं आई बापावर त्या पोरीनं प्रेम करावं.
एवढं कष्ट करते पोरगी. आता वय झालं पोरीचं लग्नाचं. अगं बाई तू तुझ्या लग्नाचं बघ त्याचं चट होईन.
बघ ना.
आई माझ्या लग्नाचं जाऊ दे.
काय लक्ष देते तू त्याच्याकडे?
तुमचं एकदा मार्गी लागलं ना मग मी नंतर लग्न करेल. माझ्या लग्नाचं तुम्ही टेन्शन घेऊ नका.
त्या आई
त्याचं शिक्षण आहे अजून.
अगं पण त्याच्या शिक्षणासाठी तू राहती लोक नावं ठेवतात गाव आहे आपण खेड्यात राहतो आपण काय सिटीत राहतो का?
आई लोक ही नावं ठेवायलाच असतात. ती आपल्याला येतात का खायला द्यायला? नाही ना. आपल्यालाच आपलं बघावं लागतंय ना. तुम्ही नका टेन्शन घेऊ.
अरे टेन्शन नका घेऊ कसं?
आणि आणि बाबा त्याचे पन्नास हजार भरायचे आहेत ना ते आजच मी आता कंपनीत गेले ना की मालकांबरोबर बोलून घेते.
हं?
आणि पन्नास हजार रुपये घेऊन येते संध्याकाळी.
काय करते बाई? आणि मला त्या गोळ्या आणि येता येता तेवढ्या.
हो. आणि बाबा तुम्हाला काही आणायचंय का? मी आता बाजारातच चालले.
नाही नाही, मला काही नको आणू तुझी काळजी घे यार तू. हं?
मला आहेत ना तुम्ही दोघं काळजी घ्यायला मग मला कशाला कोण लागतंय?
अयो लय कसं तरी होतंय मला तर.
ऐक ऐक एखादं चांगलं स्थळ पाहतो तुझं लग्न कर अरे ऐक तू ऐक नको साईड करू आमचं काही आता हे चालू आम्हाला म्हातारपणी दुखणे भाणे हे चालूच राहणार आहे.
नको बाबा.
अगं बाय बाय बाय.
मला नका मला नका लगेच स्थळ बघू आधी आधीच मार्गी लागलं पाहिजे.
आमच्यासाठी तुझ्या आयुष्याचं कशाला?
बाबा तुम्हाला काही आणायचंय का बाजारातून?
काही नाही तू फक्त तुझी काळजी घे आणि लवकर ये बाळ माघारी.
आणि तू पटकन ये बाई. आणि त्या पोराला समजून सांग जरा अजून अभ्यास करीना काय नुसतं बसत पुस्तक घेऊन ते.
हो अहो तुम्ही आहे ना माझी काळजी घ्यायला. बरं मी बाजारात जाऊन आल्यानंतर बघते त्याला.
आणि तेवढे पैसे पण घेऊन ये त्याचे टाक भरून मग त्याचा पेपर होईन.
हो हो. आई तू काळजी करू
किती
आता काय
नको.
किती लोड देशील तिला?
करता? आता आपल्याच्याने तर काही व्हायना आणि ते पैसे भरले तर त्याच सोयीला लागन तर हिचं आपण गुरकून टाकू ना मग.
बाबा.
हा ना.
बरं आई तू नको टेन्शन घेऊ मी आलेच बाजारात जाऊन. तुम्ही बसा निवांत आणि तू काहीच काम करू नको मी आल्यावरती सगळं स्वयंपाक करते.
बर जा तू आणि लवकर ये.
चालेल मी येते हा
ये लवकर ये लवकर.
हम्म.
आलेच.
काय होतंय माहिती का ह्या ह्या लेकराचं लग्न जोपर्यंत करत नाही तोपर्यंत काट्याचं लग्न करता येईना.
काय लयच अवघड झालंय. आणि काट्याचं लग्न करायचं म्हणल्यावर त्याला नोकरी नाही काय नाही त्याला पोरगी कोण देणार आणि आपलं एवढं गरीब परपंच आहे का आपले खाय सकाळी खाल्लं तर संध्याकाळी खायचे पंचायत आहे.
नोकरी नाही काय नाही. काय आपल्याला तर येणार लोक असे काय राव या माणसाला करावं म्हणते का त्या पोरीच्या पैशावर प्रपंच चाललाय म्हणून लग्न करीनात.
हा? चाललाय.
लोक बोलत येत ना रे फडाफडा. हम्म?
बोलत आहेत सारे लोक म्हणतात यांची पोरगी काम करते पोरीच्या जीवावर जगत आहेत.
बरं मस्त काम धंदा मी बी करतो पण नाही ना रोज काम भेटत. काय करणार?
नाही आणि तुमच्या कामावर होतंय होय हो आता आता किती महागाई वाढली.
काहीतरी करावं लागेल त्या लेकराला समजून सांग त्याचं लग्न करून टाकू.
नाही सांगा ते मी तिला समजून या पोराचा एकदा एवढा पेपर होऊ द्या.
हा मग त्या पोराचं बी लग्न करून टाकू.
आणि मग त्याचं आपण करून टाकून करू ती तर काय करणार नाही आता ती म्हणते मी तर काय लग्न करायचे नाही आधी त्याचं सोयीला लावते.
हम्म. हा ना आता चला काहीतरी तिच्याच म्हणण्याने चालावं लागणार ते काय ऐकते का आपलं?
चला. हा. चल.
आणि आई आता पैशांचं तर काम आपलं झालेलं आहे.
बोल. हा.
मी त्या मालकांबरोबर बाकीचंही बोललेले आहे सगळं. आणि आता अजून एक दोघांना सांगायचंय मला.
तर काय सांगा ती?
माझ्या कंपनीमध्ये एक मुलगी आहे.
हा.
तिची एक मैत्रीण आहे. खूप चांगली आहे. ती आपल्या आधीसाठी. याचं आपलं लग्न उरकून टाकू आपण.
ए अगं चक्कर झाली का?
आता काय?
अरे तिथं जॉब नाही काही नाही कुठं लग्न आहे? पागल झाली का काही? कुठतरी पडली डोक्यावर.
अगं पण आता त्याला काम नाही अजून आणि ती आणून कुठं होती घरात? एक तर तूच आम्हाला सांभाळती.
जॉबचं तू टेन्शन घेऊ नको. मी त्यांच्याबरोबर ते सुद्धा बोललेली आहे.
अगं पण तायडे तू कस काय तू कस काय परस्पर ठरवते हा मुलगी बघितली नाही तिचं बॅकग्राऊंड काय आहे, तिचं खानदान काय आहे, हे बघितलं नाही कस काय तू डायरेक्ट परस्पर लग्न ठरवते?
अरे मी सगळं विचारलंय त्यांना आपण तुलाही मुलगी दाखव ना.
हिचं म्हणजे ना हे हे राजा माणूस झाल्यासारखंच आहे.
आपण जाऊ मुलगी बघायला.
हे म्हणाल तसंच करायचं सगळं.
अरे पण ती मोठी आहे ती घरात चांगले निर्णय घेते ना आजपर्यंत तिनेच निर्णय घेतलेत ना.
अरे तू विचार कर ना. आणि तू विचार कर आधी आईकडनं एवढी सगळी कामं होतात का?
अगं मग
शेताची कामं, घरातली कामं, मी जॉबला जाते, आपल्या सगळ्यांचा स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं आईकडून नाही होत रे आता.
बरोबर आहे मी काय नाही म्हणतोय का पण कुठली गोष्ट आता माझं लग्न करायचं म्हणलं एकदा मला विचारायचं ना परस्पर ठरवून टाकायचं सगळं.
तुला काय विचारायचं?
तुला काय विचारायचं?
हा?
तू अजून लहान आहे, तुला काहीच माहिती नाही, काहीच समजत नाही, अजून दुनियादारीची तुला ओळख नाही आधी.
अरे पण जॉब वगैरे काही पाहिजे ना.
जॉबचं मी पाहिलंय ना, तुला सांगितलं ना.
आता ती काय खो-
आणि मुळात मुद्दा असा आहे की ही मोठी ना तर हिचं लग्न आधी व्हायला पाहिजे मग माझं.
अरे तिचं लग्न व्हायला पाहिजे ना मस्त लोक आम्हाला नावं ठेवतात पण तुझ्यासाठी ती लग्न करीत नाही ना ती म्हणते आधी तुझं लग्न करून देते.
माझ हा हे बघ तुझं तुमचं एकदा मार्गी लागलं ना की मी काही तुमच्या घरात तुमच्यावर ओझं म्हणून राहणार नाहीये. मी लग्न करूनच जाणार आहे.
आहे का परत
पण तुमचं मार्गी लागायला नको का आधी?
म- मी मी काय म्हणलं का तू ओझ आहे म्हणून मी असं बोललो का?
सांग बरं मला. अरे तू नाही म्हणला पण माझं मला समजतं ना.
हे माणसं काही पण बरळते बरं का?
अरे पण ते ऐकून घे तू तिच्यावालं हे नुसतं सनकीवानीच करत कायच करावं याला?
हा तू ऐकूनच घेत नाही. बरं आता विचार कर. जॉबचं होणारच आहे. लग्न तुला करावंच लागणार आहे.
हे बरं बाबा आता तू म्हणते ना आता करतो काय तुझ्या शब्दाचे पुढं आहे का मी मोठे बहीण म्हणून काय मानच दिलाय ना करतो आता काय
हा. हा. आणि आपण जाऊ ती मुलगी बघायला. हा? बाबांशी पण बोलून घे आई.
हा बोलते मी त्यांच्याशी सांगते त्यांच्या कानावर घालते.
चल निघू का मग मी आता उशीर
हो निघ.
ऐक ना नाव काय तिचं
होतोय मला. तुला सगळं सांगते नंतर.
फोटो एखादा
कोमल नाव आहे तिचं.
बर
हम्म? बघ बाबांबरोबर बोल मग आपण जाऊ.
बरं ये तू जाऊन हा. हो.
चल येते.
मी पण बोलते तुझ्या बापा सांग सांगते त्यांना का तुझं आपण उरकून घेऊ. हा.
बोला बाबा आता काय आता म्हणतायत तुमची इच्छाचे माझंच लग्न आधी लावायचं तर करा आता काय.
ते अं, काय आलं ते कामाचं
चालू आहे ना ते.
हा हा.
थोडं राहिलं होतं मागचं काम. आता चालू आहे बघा बरं हे.
अरे मी काय म्हणलं पाठी पुढले पुढं ज्या माणसांना जागा पुरत नाही ना त्या माणसांना पाठीमागं टाका ती शेड पूर्ण करून घ्या पाठीमागं आणि तिथं त्या दोन्ही मशिनरी नेऊन टाका आणि ती दोन्ही मशिनरी चालू केल्या ना पाच ते पाच सहा लेडीज ज्या पुढं काम करतात ना त्या पण पाठीमागं टाका
हां हां ते चालू आहे. ते हां. तर कामगारांना सांगितलं आहे ते बोलले की मागचं करूत आधी मग पुढचं करूत.
आणि तुम्हाला ते सांगितलं होतं लेडीज कामाला येतात त्यांच्या लहान मुलासाठी तिथं म्हणलं होतं ते
हा आहे ना आहे ना एक लेडीज ठेवाय तिथं लहान मुलांसाठी हा खेळण्याचं वगैरे आहे तिथं.
आणि खेळण्या बिळण्या टाका म्हणलं होतं मग
करूत आपण करूत.
मग करून घ्या ना करून घ्या करत म्हणजे
हा चालू आहे सर बघा नाही तुम्ही प्रोजेक्ट बघा ना आपला.
अरे झाले पण तुम्ही दररोज तीस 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 का नाही तू ठेकेदाराला जरा बोल ना जरा शिक जाऊन त्याला
त्यांना मी सकाळीच बोललो ते कॉल उचलत नाही तर.
का नाही उचलत
तुम्ही एकदा लावा बरं बघा बरं.
सर येऊ?
हा ये बस एक मिनिट हॅलो हा तुम्ही काम करणार आहे का नाही नसेल करायची तच सांगा माझं मी दुसरा ठेकेदार बघतो आणि काम करून घेतो तुम्ही आमच्या पीएच फोन नाही उचलीत काय नाही काय नाही काय नाही तुम्ही आपलं दहा वेळा त्यांनी फोन लावायचा तुम्ही उचलायची नाही कोणची पद्धत आहे कामाची हा नाही नाही ते करून द्या आजची आज बाकी नाही सांगू काय ठीक आहे ठीक आहे चालतंय तो झालं का सगळं आणि तू जा पडलं ते कामावर बघ ते काम सगळं करून घे हा सगळं रिपोर्ट घेऊन जा आणि सगळं काम करून घेते ये तू हो
हा झालं आहे हा. हे हे रिपोर्ट घेऊन जातो मी जाताना. हो ठीक आहे. जाऊ का? हो.
तू कधी आली ती
आले मी आत्ताच आले.
हा काय केलं कालचं झालं का सगळं काम झालं का सगळं पूर्ण
अं, काही नाही तेच. हो त्या फाईल वगैरे केल्यात सगळ्या कंप्लीट मी.
हम्म. माझ्या गोळ्या आणल्या का
अं, हो गोळ्या पण आणल्यात. आहे बॅगमध्येच आहे. अं, मला जरा बोलायचं होतं तुमच्याबरोबर तेच. आता घरातली परिस्थिती तर सगळी तुम्हाला माहितीच आहे.
बोल ना.
तुमच्याबरोबर म्हणजे तुमच्यापासून काही लपून नाहीये.
पन्नास हजार पण तुम्ही मला दिलेत आधीची फी भरायला. पण अं, आता त्याच्या लग्नाचं बघितलं पाहिजे. तर अं, आपल्या कंपनीत अं, म- आपली कलिग आहे माझी. तिची मैत्रीण आहे कोमल.
हम्म.
तर ती कशी वाटते तुम्हाला? काय वाटतं?
नाही, ती काय नाही पोरगी चांगली आहे. आता आपली इथे येते जाते सगळं होतंय
मग तेच म्हणलं आधीसाठी कशी वाटते म्हटलं तुम्हाला विचारून पुढचा निर्णय घ्यावा.
तू मला एक गोष्ट कळत नाही अं, तुझे वडील बिडील कोणी बघत नाही काही बाकीचं
नाही ते सगळं बघतात तुम्हाला माहितीच आहे ना सगळं. आता सगळं माझ्यावरच जबाबदारी आहे मी मोठी आहे तर.
अरे मोठे पण त्यांना तू आता त्याचं लग्न करू राहिली लोक त्यांना नाव नाही ठेवणार का का तू राशी बिगर लग्नाची आणि त्याचं लग्न करून दिलं भावाची ही कोणची पद्धत आहे?
लोकांना काय आहे सर? लोक बोलायलाच असतात. पण आपल्या घरातलं बघायला नसतात ना. सगळं मलाच बघावं लागणार आहे.
आता ती पोरगी ती पोरगी पण अनाथ आहे तिला काहीच कोणीच नाही पाठीमागं मग आता तिचं लग्न तर तिचं लग्नाचा खर्च आता ह्यो खर्च उचलावा लागेल ना सगळा ठीक आहे आपल्या कंपनीत काम करीत तर आपण तिला काहीतरी ऍडजस्टमेंट करू.
आईकडून पण होत नाही आता. ते सगळं मी पाहते सर. मला आता कष्ट करावेच लागतील ना. त्याशिवाय नाही होणार माझ्या घरातलं नीट. आई बाबांकडून पण नाही एवढं होत. आणि आधी तो तर लहानच आहे अजून.
मी तुला एक प्रश्न विचारतो नको जाऊ तुला राग येईन त्या गोष्टीचा
बोला ना सर काय झालं?
हे बघ माझी एवढी मोठी प्रॉपर्टी सगळे तू बघत आहे मला कोणीच नाही मूलबाळ नाही बायको नाही कोण नाही कोण नाही कोण नाही आणि माझी अशी परिस्थिती तुला माहिती आहे, एवढ्या दिवसातून मला एकच किडनी जगवतोय मी म्हणजे एक किडनी जगवतो म्हणजे काय मी मरणार नाही मग तू जर अं, मला साथ दिली तर मी सगळं तुझं अख्खं तुझं घरदार तिकडलं सगळं हे ते सगळं नीटनेटकं करू शकतो.
हो. बरोबर. हो. साथ दिली म्हणजे?
म्हणजे माझी इच्छा आहे तू माझ्या संग लग्न करावं. विचार कर टेन्शन घेऊ नको चार दिवसांनी सांग आठ दिवसांनी सांग काय टेन्शन नाही मी ते सगळं बघतो आबीला जॉब त्या आधीला जॉबचं बघतो तुझ्या आईच्या दुखण्याचा विषय संपून जाईन वडिलांची काळजी निघून जाईन.
नाही सर.
पण हा विचार मी तुझ्यापाशी मांडलाय मी तुला म्हटलो नाही आतापर्यंत. तू इच्छा असेल तर मला सांग नसेल इच्छा अजिबात प्रॉब्लेम नाही. आपले काम जसून तसेच चालते जसा व्यवहार आहे त्याच पद्धतीने चालते अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही.
बरं सर ऐका मग. एक करू शकतो आपण.
काय
जोपर्यंत माझ्या घरचं सगळं मार्गी लागत नाही तोपर्यंत लग्न नाही करायचं.
काही अडचण नाही मला
आणि ही तुमच्या एक किडनीची गोष्ट ही फक्त आपल्या दोघांमध्येच राहिली पाहिजे.
काही अडचण नाही.
माझ्या आई वडिलांना आणि भावाला.
अरे मी मेल्यानंतर हे सगळं तुझंच आहे ना फक्त प्रॉब्लेम एवढा आहे का मी कधी मरतो याची गॅरंटी नाही आज आहे आणि उद्या नाही नाही म्हणजे आता सांगतो तुला खरे की
असं का बोलता सर? अशी कितीक लोक आहेत जगात जी एका किडनीवर पण जगत आलेली आहेत.
असं काहीच होणार नाही. तुम्ही तर देवासारखे आहेत. तुम्ही कित्येक लोकांचं भलं केलेलं आहे. देव पण आहेच बघायला. तुमचं कधीच काही होणार नाही वाईट. तुम्ही इतक्या लोकांचं भलं केलंय मग देव तुमचं का वाईट करेल?
ठीक आहे तू त्याच्या लग्नात तयारी कर मी बोलतो ते संग.
पण फक्त एकच प्रॉमिस मला तुमच्याकडून हवंय की ते सांगायचं नाही.
नाही सांगणार मी कोणालाच नाही सांगणार
चालेल मग येऊ मी?
ये बिंदास
Thank you sir.
Okay.
सगळं रांकेला लागले सांगा रे पोरीला समजून
तू आता घे बाई लग्न करून आता त्याचं नोकरीला लावलंस तो त्याचं लग्न बी झालंय आणि आता कशाला तू राहती? लोक नावं ठेवीत ना बाई.
मी तुम्हाला म्हणलेच होते ना की जोपर्यंत तुमचं मार्गाला लागत नाही तोपर्यंत मी लग्न नाही करणार.
आता लागले ना बाय आता
अगं तायडे आता लागलंय सगळं मार्गाला आता उरकून घे लवकर आता.
पण आता
हा.
परत पोरगा नाही भेटायचं चांगलं.
बरं मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आता अजून एक.
ही पोरगी कुठे गेली तुझी बायको
अशाला मध्ये स्नेहा
ए पुरी पाणी आण.
कोमल यार काय तू नाव बदललं का तिचं
मी लाड स्नेहा म्हणतो तिला.
स्नेहा म्हण पिल्ली म्हण पप्पी म्हण काय यार ती बायको आहे लाडाने काय म्हणावं
काय पोर? आण पाणी. तुझ्या सासऱ्याला दे होय तिकडं.
शिप तुझ्याच कंपनीत काम करते ना
हो मी तुम्हाला आधी सांगितलं होतं ना.
हो बरे
नाही लक्षात नाही राहत आता त्यांच्या
बाबा तुम्ही एवढा लोड नका घेत जाऊ तुमच्या आता लक्षात सुद्धा नाही राहत काही.
काय करती?
काहीच नाही आता वय झालं का नाही विचारले ना रे मला सांग तुला घ्यायचं का पाणी
लोड कामाचा नाही पण विचाराचा आहे ना जादा. विचारलंय.
त्या गोळ्या घेतात की नाही घेत बाबा वेळेत?
अरे घेतोय ना.
देते आता वेळेवर गोळ्या.
मी देते ना गोळ्या वेळेवर.
दोन दोन देते आता.
सर आहे ना ती पोरगी खूप जीव लावते ना सगळ्यांना
आता तूच काळजी घ्यायची आहे तिघांची पण.
का? तुम्ही कुठे चालले?
मी कुठे चालले म्हणजे?
आज तिला लग्न कवर ठेवायचं आता.
आता मी तुमच्या
अरे हा.
तिचं लग्न नको करायला आता
हो.
आता कवर ठेवी ते बाई तिला. टाकू दे तिचं
कोवर आता हा प्रपंच
किती किती दिवस तुमच्यावर आता ओझं बनून राहणार मी?
लग्न करून.
असं काय बोलताय ताई? तुम्ही आमच्यावर थोडी ओझ आहे.
मग
आम्ही तुमच्यावरती ओझ आहे.
अरे किती ह्या लेकरांना आहे ना एखादं पोरग करणार नाही एवढं या साऱ्या प्रपंचासाठी करत राहिले
पण काय म्हण तुझ्या लय उपकार आहेत हा ताई.
खरंच तो सारं घर रा- हे लावलं.
असं म्हणू नको. अरे माझं कर्तव्यच होतं. तू माझा लहान भाऊ आहे. बरं आई बाबा मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
हा बोल ना बोल ना. हो सांग
आधी तू पण ऐक मोबाईल ठेव.
हो हो.
बोल.
ह्या ह्या सगळ्यात मला मदत केली आहे माझ्या मालकांनी.
हो.
हो ना हो
खरंच केले त्यांचे लय उपकार आहेत आपल्यावर.
आणि मी त्यांना शब्द दिला होता की हे सगळं माझ्या घरचं नीटनेटकं झाल्यानंतर मी तुमच्या बरोबर लग्न करेल. हा मी शब्द त्यांना दिलेला आहे.
हा हा
पण तरीही तुम्हाला काय वाटतं? काय करावं?
अगं बाई पण आता तोय साहेब म्हणले ते काय आता मला नाही वाटत वय तुमचं कसं हे मॅच असन का काय वय तर जास्त असन ना.
हा ना वय जास्त असणार बाळ थोडस तुझ्या साहेबांचं
हा?
पण आता तुम्हाला सगळं माहिती आहे त्यांचे किती उपकार आहेत आपल्यावर. आता त्याची परतफेड नको का करायला?
हो आहे.
उपकार हाय बाय पण मला तर वाटतं तुझे साहेब चांगले दहा पंधरा वर्षांनी मोठे असते ना तुझ्यापेक्षा.
अगं आई आता माझं वय तरी कुठे कमी राहिलंय? मी पण झालेच की बत्तीस तेहतीस वर्षाची.
हो ना हो ना हो.
आणि दहा एक वर्षांनी ते मोठे असले तर काय फरक पडतो?
पण मी काय म्हणतो आई जसे ताईवर ताई ताईचे आपल्यावर उपकार आहेत तसेच त्यांचे पण तेवढेच उपकार आहेत ना आपल्यावर.
हा ना बाबा ते तर
हो आधी
हो आहेत ना आपला
खरं आहे बाबा त्या पाहुण्याचे
बरोबर
प्रपंच मार्गी लावायला बरंचसं आता मदत त्यांचीच झाली ना आपल्याला.
साहेबाचे उपकारच आहे. खरंय खरंय.
आणि ते स्वभावाने पण खूप छान आहेत.
हो कोमलला तर सगळंच माहिती आहे ती पण आहेच की.
हो.
मग त्यांना बोलावलंस का तू सांगितलंय का मग आमच्या घरी या म्हणून?
हो मी बोलवलंय त्यांना पण म्हणलं पहिल्यांदा तुमच्या कानावर घालावं आणि तुमचा निर्णय घ्यावा की काय वाटतंय तुम्हाला.
का तू हो बाळा आता तुझी इच्छा आता तुझी त्याच्या पुढं तुझं ज्याच्यात चूक आहे त्याला आम्ही कशाला नकार देणार?
आणि तो सुख आहे आता त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय दुसरं थोडंच तुला हे करणार आहे.
काय हो?
हा मग
तुझ्या इच्छेविरुद्ध कशासाठी जाऊ बाळा आम्ही?
आणि तुम्ही काहीच काळजी करू नका. जरी त्यांची एवढी प्रॉपर्टी असली तरी ते स्वभावाने खूप चांगले आहेत. काय ग कोमल?
हो.
हो खूप.
तू सांग ना जरा सरांबद्दल.
आणि त्यांचे आई बाप वगैरे काही
गरिबांची मदत पण करतात ते.
नाही त्यांना आई वडील कोणीच नाहीये एकटेच आहेत ते.
बाई
आणि स्वभावाने खूप चांगले आहेत. आतापर्यंत त्यांनी खूप गरीब लोकांना मदत केलेली आहे.
हा तिथं
त्यांनी दोन अनाथ आश्रमांमध्ये पण मदत करायचं ठरवलंय आणि ते करतात.
मग खूपच
आज चार वर्ष झालं ते मदत करतात.
बाई
हा पहा ना मग आता
चांगला आहे की मग चांगलाच माणूस आहे.
हो
मग आता हा
चांगलं माणूस आहे.
आणि स्वभाव पण छान आहे.
आणि तुम्ही भेटून घ्या एकदा सगळ्यांना
चाल
आणि
त्यांना.
माझ्याकडून तुला माझ्याकडून
चल त्यांना बोलावले म्हणलं ते येतीलच ना आपण कशाला जायचं त्यांच्याकडे
आणि मुळात त्यांना कोणतंच व्यसन नाहीये.
हो हो.
हो.
माझ्याकडून तुला परवानगी आहे तू काहीच काळजी करू नको.
हो. चालेल मग.
चालतंय चालतंय चालतंय
माझी पण परमिशन आहे.
अगं बाई पाहुणे आले वाटत.
अरे साहेब आले वाटतं तुझे
अगं बाया साहेब आले.
हो हो हेच हेच हेच.
हो हो
अरे काय कोमल बरं आहे ना काय अडचण
हो हो.
बसा बसा.
काही सुद्धा नाही.
सर बसा ना.
एकदम
बस बस
सुखाने संसार आहे.
ओके ना अरे मग उगच उगच तुला म्हणलं आता कर लग्न आता एक काम कर आता घरी नको थांबू
सर इकडे बसा ना मध्ये ठीक आहे ठीक आहे बसा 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 बसा
मग आता काय करू?
दोघं नवरा बायको उद्यापासून कंपनी द्यायचं
चालतंय.
तू पलीकडे शॉप पहिली सांभाळत होती ना तिथंच काम करायचं हा तिथं आता सुपरवायझर म्हणून काम कर हा आणि अं, आधी
हा चालेल. हा.
हा
तू याला पण आहे ना चेअरमन याला ते पुढल्या याला पुढल्या शॉपला टाकून दे हा शिकायला नाही सगळं त्याच्याकडे देऊन टाका त्यालाच चालू देते आणि तुझं तुझं आहे ना तुझं तूच बघायचं प्रोडक्शन खरेदी विक्री
पुढल्या शॉपला टाकू काय अडचण नाही हा शिकल तो हळूहळू चालतंय चालतंय ठीक आहे काय नाही
ते मीच बघतो.
सगळं तूच बघायचं
पण दोघांना एकाच ब्रँच मध्ये राहू दे.
नाही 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 ती तिचं ब्रँच वेगळं आहे तिच्यातली महिलाचं ब्रँच तिचा विषय नाही काहीच आणि तू तुझं पुढलं बघायचं आणि तू सगळं खरेदी विक्री आजपासून तिथे सगळं त्यालाच करायला लावा.
साहेबांचं ऐकत जावत ना जरा आता एवढं सगळं
क- करू द्या
काही कालांतराने ना ते पुढलं शॉपच त्याला देऊन टाकू दोन मशीन ते त्याचं ते राडा करीन इथून पुढं तूच तू हे खरेदी करायची पैसे लागले तुला फक्त आम्ही दोन महिने पैसे देणार भांडवल म्हणून तिथून पुढं तो तुपला गुताडा घालायचा काय करायचं ते
चालन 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 हा. चालेल
लयच भारी बर का साहेब.
हा मग तुमचं काय चाललंय तब्येत ओके
हो खूप आमचं नाही तर कालच काही नाही आता हो मस्त आता गोळ्या वगैरे टायमाला घेतो काय चाललंय.
या ना या ती म्हणत होती दुखत आहे म्हणून मग जाऊ दे का पुण्याला आपल्या कंपनी मार्फत होतंय ना तिथं तर असं बी कंपनीत नाव आहे मग ते आई वडिलांचं आहेच इन्शुरन्स मग घेऊ ऑपरेशन करून
हा हा नाही नाही घ्यायचं ऑपरेशन करून
मग आधी पोरीचं लग्न बघू ना.
आईचं
हा ना
लग्नाचं काय ना काय विषय घेऊ लग्न
ऑपरेशन आईचं ऑपरेशन करून घेऊ आधी मग बघू.
हा तुमचं करून घ्या अगोदर ऑपरेशन आपण मग बघू ते नंतरचा विषय आज काय लय विषय.
मुलीने सांगितल्या सगळ्या गोष्टी आम्हाला
अहो साहेब आहेत ना एवढे सहकार्य करतात ना मापाच्या बाहेर.
हो हो लेकरांनी सांगितलं ना हो सगळं आता सूनबाई पण आमची तिकडंच त्यांच्याकडेच कामाला असते.
नाही कसं आहे अं, तिचं आणि माझं त्या विषयावर बोलणं झालंय.
हो हो, सांगितले तिने सांगितलं.
पण आमच्याकडे काय कोणत्या गोष्टीची घाई नाही किंवा मी आजच ती संग लग्न करावं. ती पाच जवळजवळ किती आठ नऊ वर्ष आली माझ्याकडे.
हो आहे ना
पण मी अजून तिला वाकडा एक शब्द बोललो का तिला विचारा. आता कोमल संगच राहते
नाही नाही.
हो.
कोमल ऑफिसमध्येच होती. पण आपल्या त्या तोंडातून बाहेर शब्द येणार नाही.
सांगितलं सगळं.
आणि मी तुला सांगितलं होतं का तू निर्णय योग्य घे आणि मग मी विचार करून मग मला सांग.
नाही, आमची बी काय हरकत नाही, तिने सांगितले सगळ्या गोष्टी आम्हाला.
कारण मला कोणीच नाही.
हो हो हो, सांगितलं.
मला तसं मी एकटाच आहे आणि ही लोकाला जाणार आहे ना तर मग खाते ना सगळे, काय फरक पडत?
हो स- काय तर.
आता यांना नाही, यांना नव्हतं काही, तर आता ते भिडावले तिकडं, आता स्वतःच बघत आहे सगळं.
हो हो
स्वतः ते- मी त्यांचा
सगळं आमच्या ताब्यात.
सगळं रांकी लावून दिली सर तुम्ही
रुपया घेत नाही. तुम्हीच करा आणि तुम्हीच खान, तुम्हाला काय राडा. आता यांचं बी तसं ठेकेदार पण त्यांना बी तसंच गोताडा करून दिला.
आमचं
छान छान छान.
पुढं घे दर्शक
आम्ही म्हणजे मालक असल्यासारखेच काम तिथे असणार
हो हो.
पाहुण्या संग बसाव जरा दर्शक.
त्याच्यामुळं काय अडचण नाही, यांना उद्या पाठवून द्या. चल मग काय करू, मी जाऊ?
हो हो, बाकी बोलून घ्या मग तुम्ही.
सु- लगेच नाही नाही आपण काय करत आता तुमच्या सोयीनं जसं तुम्हाला कार्यालयात करायचं असेल किंवा रजिस्टर करायचं असेल तुम्ही निर्णय घ्या आम्ही त्याच्याशी सहमत आहोत
नाही नाही आम्हाला ते नाही करत नाही आम्हाला तसलं काय नाही. आम्हाला तसलं काहीच नाही करायचं
साध्या पद्धतीने करायचं डोक्यात
लग्न लावून
कुठं फोकस नाही
चालते चालते
दे.
कुठं काय नाही
हा
हो
तुम्हाला आम्ही लग्न केलेलं माहिती बी होणार नाही तुमच्या डायरेक्ट पाया पडायला विषय संपला चल चल
चालते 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 ओके काय अडचण नाही.
चल
हो हो
चल ये उद्या चल कंपनीत घरी नको राहू हा नाही तर हिला न- नवरा करून दिलाय आणि ये तू रा घरी ये रा घरी परत
हो हो. हा हा. हो.
नाही नाही येईल ना सर ती येईल तो
नाही उद्या
आणि परत हाय ती परिस्थिती आणा घरावर परत तुम्ही
पण येईल.
नाही नाही अजिबात नाही.
जर सगळ्यांनी घरी बसून खाल्लं तर सगळे या तुला तर सेपरेट धंदा देऊन टाकतो त्याच्यामुळे तू नोकरी तो विषय संपलाय नोकरी करू नको आणि काहीच नको तू तुपलं
येतो आम्ही येतो उद्या.
कामात हलगजरीपणा नाही करायचा
सांभाळ काय ते.
नाही नाही.
तसं कामाला चांगलं आहे.
आणि तुलाच बघायचं हे सगळं आता कालांतराने तू ही तिथं वागणारच आहे, तिचा काही विषय नाही
हा.
ये पुढे ये.
हो
तिच्या ती तिच्या पद्धतीने ती करते ती लय हुशार आहे, तिला काय सांगायची गरज नाही.
पुढे येऊन बोल साहेबा संग.
आणि माझं काय नाही, मी आता घर सोडणार नाही. तुम्ही तो गोंधळ
ताब्यात आलं की सगळं नियोजन तोच करायचं.
हो हो
नाही नाही, तो करेल सर, तसा आहे तो कष्टाळू आहे.
सर नको म्हणून आता चल हा येतो आम्ही आता इथे घेऊन चाललोय
चला.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
कंपनीत.
हा.
हो हो हो
चला सगळंच मार्गी लागलं मग.
हो ना हो ना
पण मला काय म्हणायचंय आताच कुठं त्यांच्या संग पाठवायचे आपण जरा
आता जॉबला कंपनीत जायचं ना मग आता ते त्या-
ते जुने विचार आहेत
अगं बाई.
सकाळी जायचं आता हे येणार म्हणूनच थांबली होती ना ते
सोडून
जुने विचार पण आता कसं मला वाटतं आपल्या इथं दारात लग्न लावून दिलं म्हणजे झालं.
काय नाही आता ते म्हणतील तसं करायचं.
काय रजिस्टर करतील ते काय मग आता काय कुठं आता आपल्याकडे तरी पैसे आहेत का लय डामाडोल आणि लग्न करायला आणि त्याला कुठं राहिले रे काय आता ते सुशिक्षित लोक सगळं मस्त मग
नाही आता त्यांचं त्यांच्या मनाने होऊ द्या लग्न. आम्ही दोघं आता घर सांभाळतो.
हो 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 चालते चालते चला हो हो जेवण करून घे चला
हो. बर चला जेवण करायचं. आज मी तुमच्या आवडीची भाजी केली.
अयो.
अरे वा, काय केलं
काय केलं असेल? मटण केलंय.
अरे वा
चाल चाल.
चला.
तुझ्या सासऱ्याला नवऱ्यालाच लय आवडत मटण.
माझ्या आवडीचं नाही केलं.
हा तुमच्या पण आवडी.
हो.